नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक आणि अहिल्यानगर विभागाची संयुक्त कारवाई. सहकारतर्फे फिर्यादी पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग श्री राहुल कुमार नाईक, आरोपी अजय भानसिंग गुलाबसिंग परदेसी, उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय नेवासा. सविस्तर वृत्त. तक्रारदार आणि इतर शेतकरी यांनी भूमी अभिलेख कार्यालय नेवासा येथे पुनर्मोजणीसाठी अर्ज केला होता. मोजणी झाल्यावर वैयक्तिक प्रभावाचा वापर करून आवटीने तक्रारदार व इतर शेतकरी यांच्याकडे दिनांक 3/12/2025 रोजी बक्षीस म्हणून 1,50,000 रुपयाची मागणी केली आणि दिनांक 4/12/2025 रोजी 1,50,000 रुपये समक्ष लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा अजून अटक केले. ब्युरो रिपोर्ट, रमेश आवटीसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.